Hello friends, good morning, welcome back to my channel Aditi Lifestyle. कशा आहेत सगळे? मस्त मजेत ना असाल? आम्ही खूप मस्त म- मजेत आहे. आणखीन काल सन सॅटर्डे संडे खूप एन्जॉय केला. आज आहे मंडे म्हणजे सोमवार. आणखीन चला, आता सुरुवात मंडेची झालेली आहे चहापासून. तर मी आणि आदू इकडे, आदू दूध एन्जॉय करत आहे तिचं, मी चहा. आणि छान अशी इकडे शॉपिंग केलेली आहे फेस्ट पुढारी पुढारी कार्निवलमधून मस्त असे फेवरेट नानकटाई बिस्किट्स. ती दरवेळेला मी घेतेच, तिथे तो स्टॉल असतोच आणि मला ते खूप आवडतात. तर चला, मी आणि आदू इकडे चहा एन्जॉय करतो. आणखीन चला, तुमच्याबरोबर मी काय काय शॉपिंग केलेलं आहे ते पण शेअर करणार आहे. सो कंटिन्यू राहा व्लॉगमध्ये. सोमवार म्हटलं तर आज काहीतरी वेगळं असणारच. मी जाणार आहे माझ्या खूप आवडत्या ठिकाणी. कुठलं ठिकाण आहे हे बघण्यासाठी नक्की व्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. ड्रायफ्रुट्स असतात. आता असं झाडायचं सांगितलं तुला मी, असं करायचं, असं असं लगेच झालं खायचं. हाय, मी आता चहा माझा घेऊन झालेला आहे. छान अशी चहासोबत नानकटाई एन्जॉय केली. आणखीन तुमच्यासोबत आता काय काय आणलं ते शेअर करते. सो चला, आता पूर्ण तुम्हाला माहिती आहे, आमची सगळी म्हणजे फॅमिलीच माझी फूड लवर आहे किंवा फूडी आहे. त्यामुळे शक्यतो सगळेच फूडचेच म्हणजे असे वेगवेगळे पदार्थ, पॅकेज वगैरे काय काय, म्हणजे फूड लवर असल्यामुळे सगळं खाण्याचंच आम्ही घेऊन आलेलो आहोत. पहिलं झालं ते नानकटाई. आता हे बघा, हे एवढे पॅकेट आहेत ना सगळे, तर हे डिवाईनवाल्यांचं आहे. इथं तर हे सगळं त्यांचे फ्रोझन फूड. दाल खिचडी घेतलेली आहे मी ट्रायल, म्हणजे कसं होतं बघायला. फक्त ह्या पदार्थामध्ये तिने सांगितलेल्या प्रमाणात गरम पाणी घालायचं आहे, तुमचा पदार्थ तयार. इतकं सुंदर म्हणजे पावभाजीचे म्हणजे जसे त्याने रेसिपी दिलेली तशा, जा जास्त काय कष्ट घ्यायचे नाहीत असं. मी ही दाल खिचडी आणलेली आहे. तर त्यानंतर हे वेगळंच काहीतरी वाटलं, दाल कढाई म्हणून आहे, ह्याच्यावर त्यांनी रेसिपी दिलेली आहे. तर आता ही बनवताना पण तुमच्याशी शेअर करेन मी, कारण मी घरी दाल खिचडी बनवते तर एवढी काय अशी ती हॉटेलसारखी होत नाही माझी. त्यामुळे म्हटलं हे पॅकेट घेऊया. पुरणसुद्धा होतं, पुरणासुद्धा होतं. पुरणामध्ये तुम्ही गरम पाणी घालून फक्त फेटून दहा मिनिटासाठी ठेवायचं होतं. पुरण दहा मिनिटामध्ये तयार होणार होतं. चार पाच पोळ्या होतील एवढं पुरणाचं असं पॅकेट होतं. पावभाजीचं होतं, मिसळ होतं, सगळं सगळे नाश्त्याचे पदार्थ होते जबरदस्त. त्यातलं हे ट्राय फक्त हे घेऊया म्हटलं.
आणि बाकी मग स्वरानं सूप घेतलेले आहेत तिच्या आवडीचे. तीन सूप घेतलेले, टोमॅटो मंचाव सूप. आणखीन हे मी घेतलेले एक हे तिनं घेतलेलं आहे ड्रिंक, आपलं ते सब्जा बीचं असतं ना ते. आणि हे मी घेतलेले कावा ड्रिंक घेतलेले. हे पण गरम पाण्यामध्ये टाकून <coughs> कावा ड्रिंक, ह्याने आपली बॉडी डि डिटॉक्स होते पूर्ण. बा बॉडीमध्ये ज्या काही विषाणू घटक वगैरे असतील, ते कावा ड्रिंक सध्या म्हणजे प्यायलाच पाहिजे आपल्याला दररोज थोडं चहाऐवजी हे जरी आपले शरीर पूर्ण स्वच्छ होतं, क्लीन होतं, हे कावा ड्रिंक करतं. तर ते खूप छान माहिती सांगत होते. आणि ह्याचा तुम्हाला हे आता हे कार्निवल आज लास्ट दिवस आहे, सोमवार आहे, तरी यांचा ॲड्रेस आहे, तुम्हाला कोणाला हवा असेल तर कोळेकर तिकटीला, कोळेकर तिकटी कोल्हापूर इथे त्यांचं शॉप आहे, त्यांनी सांगितलेलं आहे. तर तिथे जाऊन तुम्ही परचेस करू शकता. एक नंबर तिथे ते सगळे प्रोडक्ट होते, खूप छान. हे सगळे आपल्या आरोग्याला वगैरे चांगले असणारच आहेत. तर अशा पावडरी पण त्यांच्या होत्या डिवाईनवाल्यांच्या. ही मी ह्याची कडुलिंबाची पावडर घेतलेली आहे. ही आपण पाण्यात फेस पॅकमध्ये लाव, पिंपल्स वगैरे आल्यानंतर फेस पॅक करण्यासाठी दह्यामध्ये टाकून लावायची किंवा केसामध्ये खूप डॅन्ड्रफ असेल ना तर सुद्धा तुम्ही टाकू शकताय. तर त्यासाठी मी घेतलेली आहे. पंधरा रुपये प्राईज होती, पण तिथे हे काल दहा रुपयाला होतं. आणि ही मी बीटरूटची घेतलेली आहे. ह्याचा पण फेस पॅक खूप छान आपल्या स्किनसाठी खूप इफेक्ट करतो, खूप म्हणजे खूपच इफेक्ट करतो. हे पण दह्यामध्ये टाकून, ह्याच्यामध्ये बेसन वगैरे टाकून तुम्ही लावू शकताय चेहऱ्याला, किंवा चेहऱ्यापेक्षा तुम्ही हे पाण्यात टाकून, गरम पाण्यामध्ये टाकून एक चमचा टाकून रोज घेतलं तरी तुमच्या शरीरामध्ये रक्ताची कमतरता असेल किंवा ब्लड कमी असेल ते वाढवण्यासाठी बीट हे खूप छान प्रकारे काम करतं. त्यामुळे मी हे दोन घेतलेले आहेत. हे सगळे डिवाईनवाल्यांचं आहे हे एवढे प्रोडक्ट्स. हे मी सूप वगैरे बनवताना तुमच्याशी शेअर करेनच, ही खिचडी वगैरे. पण मला जबरदस्त वाटलं अगदी. असं जी जॉब करणारी मुलं मुली वगैरे आहेत त्यांना काय स्वयंपाक वगैरे बनवायला म्हणजे थोडा कामावर आला तर वेळ नसतो ना, फक्त गरम पाणी टाकायचे आणि पदार्थ बनवायचे. तर चला मस्त असं होतं ते. तुम्हाला हवा असेल तर कोल्हापूरमध्ये त्यांच्या भरपूर ठिकाणी शाखा आहेत कुठे कुठे, पण कोल्हापूरमध्ये आपल्या कोळेकर तिकटीला आहे. सो चला नेक्स्ट प्रोडक्ट घेतलेले हे हे पण रामबंधूवाल्यांचं होतं. हे आपलं पनीरचं पनीर टिक्का मसाला आणि हा पण पनीरचाच घेतलेला आहे. आणि हे घेतलेलं आहे कुठला रेड हॉट सॉस आहे, हे रामबंधूवाल्यांचं आहे. आणि मेन म्हणजे तिथे हे असं ऑफरला असतात. आता हे आपलं शॉपमध्ये घ्यायला गेल्यानंतर आपल्याला आहे त्या एम आर पी प्रमाणे मिळतं, पण तिथे हे शंभरला चार, शंभरला पाच असं त्यांनी मस्त मस्त ऑफरला, म्हणजे भरपूर कस्टमर ऑफर बघून घेतात. त्यामुळे ती बिझनेसवाल्यांची टॅक्टच असते की ऑफर कुठेही द्यायच्या, केव्हा द्यायच्या. तर हे आता शॉपमध्ये घ्यायला गेल्यानंतर जे एम आर पी आहे बघा किती पनीरच्या ह्याच्यावरती तीस रुपये आहे. तर आता हे शंभरला चार होते, म्हणजे पाच रुपये तर आपला फायदा होतोच.
पंचवीस रुपयाला एक पडतं. तर हे घेतलेलं आहे. हे पण असं कॉम्बो पॅकच होते. हे चिंग चायनीजवाल्यांचं होतं. नूडल्स हे पण शंभरला चार होते, तर मी दोन घेतलेले आहेत. आणखी चला, हे हा कुठला आहे? तेजम मसाले आहेत. तर ह्याचा मी घेतलेला अक्का मसूरचा मसाला, सांबर मसाला, आणखीन पावभाजी मसाला. हे तर दहा दहा रुपयाला होते. त्यामुळे म्हटलं चला, दरवेळेला आपण तेच तेच मसाले वापरतो, तर वेगवेगळे काहीतरी ट्राय करूया. तर आणि ढोकल्याचे पण घेतलेले आहेत हे मी.
दोन घेतलेले होते मी ढोकळा.
हां, ढोकल्याचे हे पण खूप ऑफरला होते, <clears throat> शंभरला चार वगैरे. मी दोन घेतले ढोकला, कारण ते ढ ते प्रमाण वगैरे घरी काय काय बेसनपासून बनवतात ते काय मला प्रोसेस म्हणजे मी कधी केलं पण नाही. हे कसं डायरेक्ट छान होतं ह्याचं, एकदम मस्त बेकरीसारखा ढोकला होतो, काही प्रमाण वगैरे बदलत नाही. त्यामुळे मस्त असं रेडी टू ईट घेतलेलं आहे. आणखी आम्ही बाकी काही घेतलेलं नाही, फक्त हे खाण्याचे पदार्थ घेतलेले आहेत. आणि तिथं भरपूर असं खाल्लं, स्नॅक वगैरे. दरवर्षी असतं आमच्या इकडे ते कोल्हापूरमध्ये मेरी
आणि बारक्या आणि बारक्या मुलांची तत्ता, एबीसीडीची तत्ता आणि वन टू ते अगदी
सगळं आहे आपल्याकडं, सगळं आहे, तक्ते वगैरे सगळं आहेत, खेळणी तर भरपूर आहेत, कपडे पण छान छान होते. तर सगळं ते काय आम्ही शॉपिंग केलं आहे, फक्त हे जरा वेगळं वेगळं काय वाटतं तर घेतलेलं आहे. सो चला, हे बनवताना तुमच्याबरोबर मी शेअर करेनच. तर चला, आज आहे सोमवार, आणखीन स्वराला आहेत ख्रिसमसचे हॉलिडेज आणि आदू पण जाणार नाही आहे, त्यामुळे आम्ही गावी जायचा प्लॅन केलेला आहे मम्मीकडे.
आणि माझी
मम्मीला मी सांगितलं होतं स्वराला ख्रिसमसच्या सुट्ट्या आहेत आणि मी एक दोन दिवस येणार आहे. तर मला मम्मीचा शनिवारीच फोन सकाळी आला होता की तू येणार आहेस काय, बॅग भरलीस काय वगैरे. तर बाई म्हटलं नाही अजून, असं चार दिवस निवांत राहून यायचं. वर्षभर असं अरे संसार संसार करून आता कंटाळले मी आणि अजिबात जायला मिळालं नाही. मे महिन्यात पण नाही राहायला मिळालं, दसऱ्यामध्ये पण नाही गेलो आले, दिवाळीमध्ये पण गेले आले, जाऊन आले जाऊन आले एका एका दिवसामध्ये. त्यामुळे जरा थोडे दिवस चार दिवस जाऊन मस्त निवांत आराम करते. म्हणजे दोन हजार सव्वीसमध्ये परत अशी आपल्या अंगामध्ये अशी पावर येते अरे संसार संसार करायला, आणि एनर्जी येते खूप अशी. परत आपलं सगळं रुटीन चालू होतं. मुलांच्या एक्झाम मेन म्हणजे स्वराची एक्झाम असते लवकर फायनल, त्यामुळे मग ते कुठंच जाता येत नाही. तर असं आहे, मुलांची शाळा स्कूल वगैरे चुकवून चालत नाही आपल्याला, त्यामुळे मी चाललेले आहे माझ्या माहेरी चार दिवसासाठी. सो चला, माहेरचे मी तिथून व्हिडिओ वगैरे घेणार, काय काय आहे कुठे इकडे. सो आजच माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, कसे वाटतात व्हिडिओ नक्की कमेंट करा. सो चला कंटिन्यू राहा व्लॉगमध्ये. जाणार आहे मेन म्हणजे आज मी बसनं जाणार आहे. गाडी घेऊन आता मी म्हणजे पहिल्यांदाच, म्हणजे माझं मत होतं की मी स्कूटी वगैरे घेऊन जावावं, पण अजून मी तिकडे स्कूटी घेऊन गेलेली नाही. तर मुलींना पण घेऊन जायचं थोडं मला रिस्की वाटते. तर पहिल्यांदा मी कधीतरी एकटी जाईन, म्हणजे रोडचा मला अंदाज आला तर मी नेक्स्ट टाइम परत मुलींना घेऊन जाऊ शकते. तर कधीतरी एकटी जाऊन येईन, मग नंतर मुलींना घेऊन जाऊ शकते. पण पहिल्यांदाच मुलींना घेऊन जाणं मला थोडं योग्य वाटत नाही आहे, कारण रोडचा असा अंदाज नाही अजून मला. त्या घाट सेक्शन आहे मेन म्हणजे तिकडे आमच्याकडे. सो त्यामुळे बघू, बसनं जायचं मस्त निवांतपैकी, डायरेक्ट गावामध्ये गाडी जाते. सो चला, तिथे गेल्यानंतर जाताना वगैरे तुमच्याशी तिथे गेल्यानंतर व्लॉग शेअर करते. So Bye.
bye. Like करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.
शॉपिंगमधली अजून एक गोष्ट दाखवायची राहिली, ते म्हणजे मस्त असतात आहे. हिवाळ्यामध्ये तर सगळ्यांनीच खाल्लं पाहिजे. आपली शेंगदाण्याची चिक्की, तिळाची, तिळाच्या गोळ्या, असं हे ह्याच्यातलं एक जरी घेतलं तरी हे ऐंशी रुपयाला पाव किलो होतं. आणि मग बाकीचं मी सगळं मिक्स घेतलं, एक घेण्यापेक्षा सगळं मिक्स घेतलं. तर हिवाळ्यामध्ये खाल्लं पाहिजे, कायमच खाल्लं पाहिजे. तीळ, शेंगदाणा, राजगिऱ्याचे पण बर्फे आहेत, राजगिऱ्याचे पण बर्फे आहेत. स्टॉल असतोच तिथं दरवर्षी. आपल्या बॉडीला असे वॉर्म ठेवणारे हे पदार्थ आहेत, उष्ण पदार्थ असतात. शेंगदाणा, गूळ, राजगिरा, तीळ. त्यामुळे प्रत्येकाच्या घरी आता संक्रांतीमध्ये हे बनवतात, शेंगदाण्यापासून, तिळापासून बर्फ्या, लाडू. त्याच्यातली कोणतीही बर्फी घ्यायची झाली तरी ऐंशी रुपयाला पावशेर होती. मग मी हे सगळं मिक्स घेतलेलं आहे. छान असं खायला छान वाटतं, मस्त.
मी आता चिक्की ऍड केलेली.
हम्म, दात नाही जागेवरती.
आमचं.
मस्त छान. तर गावी कसं जायचं वगैरे असं ठरवत असताना दुपारी जेवणामध्ये बनवलं होतं डाल फ्राय आणि पराठा. तर हा पराठा पण मी कार्निवलमधूनच आणला होता. तर हा फ्रोझन पराठा आहे, म्हणजे आपलं फ्रीजरला ठेवून डायरेक्ट जेव्हा खायचा असतो ना तेव्हा भाजून खायचा आहे. आणि तो तिकडे ऑफरला होता, कॉम्बो पॅक होता, ऑफरमध्ये होता, त्यामुळे मी दोन घेतले होते पॅक. तर चला बटर लावून इकडे पराठे भाजून घेतलेले आहेत, कारण मुलींना कोणतीही घरामध्ये वस्तू आणल्या तर त्यांना दम वगैरे काही निघत नाही, लगेचच मम्मा हे बनव ते बनव चालूच असतं. त्यामुळे लगेचच इकडे पराठ्याची ट्रायल घेतलेली आहे. तर चला त्यानंतर इकडे संध्याकाळी गेलेले आहे मैत्रिणीच्या मुलगीच्या बड्डेला, कारण दुपारी कॉल आला होता आणि स्वराला आदिराला घेऊन ये असं म्हटल्यानंतर म्हटलं आता मुली पण म्हटल्या मम्मा बड्डेला जाऊया गावी, उद्या जाऊया. त्यामुळे गावी जायचं सोमवारी कॅन्सल झाला आणि मी मंगळवारी गेलेले गावी. तर गावी गेल्यानंतर काय काय मज्जा मस्ती केली बघण्यासाठी आजच चॅनल सबस्क्राईब करा. Thank you for watching.